श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, मंगळवार 26 डिसेंबर 2023 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय जयंती साजरी केली जाईल. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय जयंती साजरी केली जाईल. पंचांगानुसार 26 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 5 वाजून 46 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी पूर्ण होईल. भगवान दत्तात्रेय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप मानले जातात. भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने अपूर्ण कामे पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी भगवान दत्तात्रेयांची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचे पुत्र भगवान दत्तात्रेय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा प्राप्त होते. असे मानले जाते की माता अनुसयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला. दत्त जयंती पूजा. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी चौरंगावर शुभ्र आसन ठेवा. या ठिकाणी भगवान दत्तात्रेयांचे चित्र किंवा मूर्ती स्थापन करा. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करावा. यानंतर धूप, दीप, फुले, नैवेद्य. पूजेत भगवान दत्तात्रयांना पांढऱ्या रंगाची फुले किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. यानंतर मंत्रांचा जप केल्यानंतर पूजेच्या शेवटी दत्तात्रेय स्तोत्राचे पठण करावे. जन्मोत्सव साजरा करणे. दत्तजयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा धूप, दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबूर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. दत्त श्री गुरूंचे करूया ध्यान, वंदू चरण प्रेम भावे. ब्रह्मा विष्णू महेश एकत्र आले, मन हे न्हाले भक्ती डोही.
अनुसया उदरी धन्य अवतार, केलासे उद्धार विश्वाचा या. माहूर गडावरी सदा कदा वास, दर्शन भक्तास देई सदा. चैतन्य झोळी विराजे काखेत, गायीच्या सेवेत मन रमे. 24 गुरुचा लावियला शोध, घेतलास बोध विविध गुणी. महाविष्णूचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रेयांची जयंती यंदा कधी आहे याबद्दल भाविकांमध्ये संभ्रम आहे. पौराणिक कथेनुसार दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरा करण्यात येतो. दत्त जयंती 25 की 26 डिसेंबरला कोणत्या दिवशी साजरी केली जाणार आहे? औदुंबरमध्ये दत्त जयंतीचा उत्सव सोमवारी 25 डिसेंबरपासून करण्यात येणार आहे. पाणी भरलेल्या तांब्याच्या ताटलीत किंवा दिवा लावून दत्तात्रेयाला अर्पित करावे. शत्रूपासून सुटकारा मिळवण्यासाठी विड्याच्या 11 पानांवर 5-5 लवंगा ठेवून दत्ताला अर्पित कराव्या. भाग्य उजळण्यासाठी तसेच मित्रांनो, साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात. सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबर वृक्ष महात्म्य. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. मित्रांनो, जर तुम्ही ही औदुंबर वृक्षाला या दिवशी स्पर्श केला तर 7 जन्माचे दारिद्र्य दूर होईल, भाग्य बदलेल. एक वेळ उपाशी राहिला तरी चालेल, पण दत्त जयंतीला ह्या झाडाला एकदा नक्की स्पर्श करा. 7 जन्माचे दारिद्र्य दूर होईल, घरात सोन्याचा धूर निघेल, लक्ष्मी पाणी भरते. अशा प्रकारे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.